शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. यामध्ये पीक विमा ज्या शेतकऱ्यांना जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी सरकारकडून नवीन सूचना आलेली आहे. सोबतच कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा आलेला आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप कधीपर्यंत होणार यासारख्या महत्त्वाच्या आजच्या बातम्या, आजच्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. प्रधानमंत्री pik vima दोन हजार चोवीस वाटप सुरू झालेलं असून ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नाही महत्त्वाची माहिती पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pik vima दोन हजार चोवीस संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट, खात्यामध्ये पैसे जमा पडे जमा पडेपर्यंतच्या ज्या काही न्यूज असतील, ज्या काही बातम्या असतील, जी काही माहिती असेल ती तुम्हाला मी चॅनलवर वेळच्या वेळी देणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब आणि लाईक करायला कंजूसपणा अजिबात करायचा नाही, त्यासाठी काही पैसे पडत नाहीत. चला तर मग पटापट लाईक आणि सबस्क्राईब करून टाका चॅनलला. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात आजच्या सगळ्यात महत्त्वाच्या अपडेट. तर या ठिकाणी पहा, पीक विमा योजना ही एक शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षितता सुरक्षितता देणारी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेवटी विविध जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणास सुरुवात झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यापासून सुरुवात झालेल्या या इत या वितरण वितरण प्रक्रियेत आता लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि धुळे यासारख्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पीक विम्याचे पैसे फायनली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. पहा, सोबतच नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये शेतकरी पीक विम्याची वाटपाची प्रतीक्षा शेतकरी आणखीनही करत आहेत. यामध्ये काही भागांमध्ये या ठिकाणी पहा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर काही ठिकाणी ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणखीन बऱ्याच जणांना पैसे आलेले नाहीत. जिल्ह्यानुसार माहितीमध्ये पहा, परभणी जिल्ह्याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर परभणी जिल्ह्याअंतर्गत परभणी जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी दोनशे अडुसष्ट पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये कापूस या पिकासाठी त्रेपन्न कोटी तर तुरीसाठी चौदा पॉईंट चौदा कोटी रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. तर परभणी जिल्ह्याअंतर्गत जो पीक विमा वाटप करण्यात येत आहे त्यामधील ही माहिती समोर आलेली आहे की परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी इथं किती पीक विमा मंजूर झालेला आहे तर दोनशे अडुसष्ट पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये, तर कापूस या पिकासाठी त्रेपन्न कोटी आणि तूर या पिकासाठी चौदा पॉईंट चौदा कोटी रुपये वाटप सुरू झालेलं आहे. सोबतच आता यानंतर प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी देखील पीक विम्याचे वितरण सुरू झालेले आहे. त्यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा या ठिकाणी पहा, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली आली असून त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. तर या ठिकाणी पैसे पडायला प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना देखील जारी करण्यात आलेली आहे. आता आपण सर्व शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वाची माहिती पाहू. पीक विम्यासंदर्भात तर पुढे माहिती आहेच, परंतु पीक विमा असो किंवा पी एम किसान असो किंवा नमो शेतकरी योजना, अशा ज्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना सरकारने काढलेल्या आहेत अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे फार्मर I D अनिवार्य, तर कृषी विभागाच्या योजना बंद, हेडलाईनच दिलेली आहे फार्मर I D अनिवार्य आहे, म्हणजेच फा फार्मर I D तुम्हाला बंधनकारक असणार आहे, काढावंच लागणार आहे. ज्या शेतकरी मित्रांनी आणखीन फार्मर I D card काढलेलं नाही, त्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, त्यांनी पटापट हे कार्ड रजिस्ट्रेशन करून घ्या. फार्मर I डीसाठी तुम्हाला फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक, शेतकऱ्याची डिजिटल ओळख सरकारने निर्माण केलेली आहे फार्मर I D कार्डच्या माध्यमातून. आणि हे फार्मर I D कशा पद्धतीने काढायचं आहे, फार्मर I D कुठं काढायचं आहे, फार्मर I डीसाठी काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागतात, या संदर्भात मी चॅनलवर आपल्या सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. फार्मर I D तुमच्या मोबाईलमधून देखील तुम्हाला काढता येणार आहे. तर फार्मर I D काढण्यासाठीचा जो आपला व्हिडिओ आहे तो लवकर पहा. तर फार्मर I D संदर्भात महत्त्वाची सूचना, कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी हे बंधनकारक असणार आहे, अन्यथा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. परभणी जिल्ह्याअंतर्गत बातमी समोर आलेली आहे. शासनाने आता हा फार्मर I D पंधरा एप्रिलपासून म्हणजेच आजपासून कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शासकीय लाभ मिळवण्यासाठी फार्मर I D असणे अत्यंत आवश्यक झालेले आहे. या ठिकाणी पाहू शकता दोन लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे परभणी जिल्ह्याअंतर्गत फार्मर I D कार्डसाठी. परभणी जिल्ह्यातून एकूण चार लाख एकोणसाठ एकोणसत्तर हजार बेचाळीस शेतकरी खातेदार आहेत आणि यापैकी फक्त दोन लाख एकोणसाठ हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांनीच ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपली नोंदणी पूर्ण केलेली आहे. तर परभणी जिल्ह्याची ही स्थिती आहे. संपूर्ण राज्यामधील जे जिल्हे आहेत, चौतीस जिल्ह्यांमध्ये, सॉरी छत्तीस जिल्ह्यांमध्ये जे शेतकरी पात्र आहेत तर त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी फार्मर I D card बंधनकारक आहे. फार्मर काय फार्मर I D card आवश्यक आहे. परभणी जिल्ह्यामध्ये फक्त अर्ध्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही फार्मर I D कार्डसाठी नोंदणी केलेली आहे की नाही हे पटापट कमेंट करून सांगा. फार्मर I D card तुम्हाला कशा पद्धतीने काढता येणार आहे त्या संदर्भात मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जसं मी अगोदर माहिती सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला इथून पुढे योजनांचा लाभ हवा असेल, पी एम किसान असो, नमो शेतकरी असो, पिक विमा असो किंवा इतर कुठलीही योजना असो, या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला डिजिटल ओळखपत्र म्हणजेच फार्मर I डीच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D card काढावाच लागणार आहे. आजपासून हा नियम लागू झालेला आहे. फार्मर I D पंधरा एप्रिलपासून कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी अनिवार्य करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भातला ऑफिशियल शासन निर्णय देखील आलेला आहे. पाहू शकता, पंधरा एप्रिलपासून हा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठीच हा निर्णय लागू झालेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला आता लवकरात लवकर फार्मर I D card काढणं बंधनकारक आहे, त्यासाठी नोंदणी करणं बंधनकारक आहे. तर लवकरात लवकर करून घ्या. आता राहता राहिली बातमी पीक विम्यासंदर्भातली, तर जिल्ह्यानुसार पीक विमा वाटप सुरू झालेले आहे आणि हे पैसे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं बाकी आहे त्यांना लवकरच पैसे जमा होतील.